घरचा वैद्य आणि घरचा तंत्रामध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला राजहंस ही वनस्पती दाखवणार आहे. तर बघा, दोन जाती आहेत राजहंस, तुम्हाला काढून दाखवतो एक मिनिट. बघा मित्रांनो, ही एक राजहंस आहे. ह्याच्या मुळ्या बघा बारीक आहेत आणि ही राजहंसाचं छोटं झाड आहे, एक बारीक झाड आहे. आणि ह्याच्यातली एक दुसरी एक जात आहे तुम्हाला राजहंसाची तुम्हाला सांगतो, तर ती तुम्हाला दाखवतो. बघा बघा मित्रांनो, ही जी बी काळी काळ्या काळी आहे आणि हे ह्याचे पानं बघा अलग आहे जरा. हो का, ह्याचे पानाला पान आहेत असे, ह्याच्या दोन तीन बघा, आणि ह्याची काळी एकदम काळी. तर ही राजहंस जी आहे ना मित्रांनो, ही एकदम चांगल्या प्रकारे काम करतो. जनावरांची जखम झाली असेल, जनावरांचा खांदा दुखावला असेल, जनावरांचा खांदा जर दुखावला असला तर नांगराच्या टायमाला पहिले काय व्हायचं, हाबाडे बसायचे, रान निबर झालं की खांदा सुजायचा. तरी राजहंस असा कुचायचा आणि खांद्यावर एकदाच लावायचा फक्त संध्याकाळी, सकाळी तर खांदा नि बैलाचा चांगला व्हायचा. तर ह्या ही एक राजहंस. हे दुसरा राजहंस मित्रांनो बघा, मागून ह्याचे पानं पांढरे राहतात आणि मोहरून हिरवे राहतात. तर एखादा लेकरू रडत असेल, काही किरकिर करत असेल, ह्याची एक ता काडी फक्त तुम्हाला लहान लेकराच्या तावीजमध्ये किंवा गळ्यात बांधायची, भूत भैरवासा करणे कवटाल ह्याच्यापासून राहतो. राजहंसाच्या दोन जाती दाखवल्या मित्रांनो. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. नमस्कार, राम राम.